मुलांनो, नियमित शाळेत या. मीनाक्षीताई वाकडे. शाळेचा आज पहिला दिवस असून मुलांनो, नियमित शाळेत या म्हणजे अपेक्षित यश मिळेल. नियमित अभ्यास करा, शाळेत घरी आनंदी राहून शिका, असं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेच्या वित्त व लेखाधिकारी मीनाक्षीताई वाकडे यांनी उपळाई केंद्रातील उपळाई बुद्रुक शाळेत उपस्थित मुलांना व पालकांनाही केलं. यावेळी madha तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनीही मार्गदर्शन केलं. प्रथम माई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. प्रवेशोत्सवामध्ये 7 स्टॉलची निर्मिती करण्यात आली होती. मान्यवर विद्यार्थी पालकांना प्रत्यक्ष एक वेगळाच अनुभव आला. गुणवत्तेच्या बाबी समजून घेतल्या. सेल्फी पॉईंटचे एक वेगळेच आकर्षण या निमित्तानं होतं. सर्वांनी याचा आनंद घेतला. उपस्थित प्रमुख अतिथींच्या हस्ते नवागतांचे स्वागत गुलाबपुष्प, पाठ्यपुस्तके, गणवेश, शूज व खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर सजवलेल्या जीपमधून दाखलपात्र मुलांचं जंगी स्वागत गावातून प्रभात फेरी काढत करण्यात आलं. यावेळी सरपंच प्रतिनिधी, गावातील प्रतिष्ठित नागरिक दीपक देशमुख, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धेश्वर आखाडे यांच्यासह गावातील बहुसंख्य लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी केलं, तर आभार शर्मिला वाघ यांनी मानलं. कार्यक्रमाला अनुसरून सूत्रसंचालन दिनेश गुंडे यांनी केले. केंद्रातील सर्व शाळेत प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.